गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या आदेशाने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाई तालुका यांच्या वतीने धर्मवीर श्री संभाजी महाराज बलिदान मास निमित्त रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. वाई तालुक्याच्या वतीने हे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास शहर आणि ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिरात युवक व पुरुषांबरोबरच महिलांनीही मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला.
नमस्कार, जय श्रीराम. परमपूज्य संभाजीराव विनायकराव भिडे गुरुजी यांच्या आदेशानुसार धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास 40 दिवस संपूर्ण वाई तालुक्यात, जिल्ह्यात किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रात पाळण्यात येतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची इतकी क्रूर हत्या, जगाच्या पाठीवर एकमेव राजा असा झाला की ज्यानं एका जातीसाठी नव्हे तर अखंड हिंदुस्थानात 18 पगड जातींसाठी हा या इस्लामी शत्रूंचा नायनाट करण्यासाठी जे प्राणांची आहुती दिली, त्यानिमित्त आपण या समाजाचे कुठेतरी देणे लागतो म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे हा रक्तदानाचा महायज्ञ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांनी या ठिकाणी येऊन उत्स्फूर्तपणे रक्तदान करावे आणि या धर्माच्या युद्धात सहभागी व्हावे ही नम्र विनंती.
श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या विचारातून सुरू करण्यात आलेला हा महायज्ञ रक्तदानाचा हा महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी करण्यात यावा, यासाठी आम्ही वाई तालुका श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीने आवाहन करतो की गुरुजींनी दिलेल्या आव्हानाला प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणांनी या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन अनेक रक्तदात्यांना किंवा ज्यांना रक्ताची गरज आहे त्यांना या महायज्ञातून आपण एक थोडासा केविलवाणा किंवा प्रयत्न का होईना पण आपण करतोय की त्यांना जीवदान देण्यासाठी. त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे की गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजींच्या आदेशावरून प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात हा महायज्ञ रक्तदानाचा झाला केला पाहिजे, यासाठी सगळ्यांना विनंती. जय श्रीराम.
श्रीराम. आज शनिवार आपल्या वाई तालुक्याच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. वाई तालुक्यातल्या जवळजवळ 100 गावातून आणि शहरातून या महायज्ञासाठी धारकरी उपस्थित आहेत. अक्षय ब्लड बँक सातारा यांच्या वतीने हा रक्तदान शिबिर कार्यक्रम संपन्न झाला आहे.